मंडळी, जय शिवराय. आपल्याला आज सकाळीच वाशीची ट्रिप भेटली. आपण चाललो वाशीला. खूप साऱ्या ट्रिप होत्या आज, कारण मला वाटतं माझ्या अनुभवानुसार उद्या दसऱ्यानिमित्त सर्वांना सुट्टी असतील आणि सर्वांचा आज ट्रेडिशनल डे असेल असं मला वाटतंय मंडळी. त्यामुळे आज एवढ्या साऱ्या ट्रिप असतील. ठाणे, मुलुंड, विक्रोळी, अंधेरी, जोगेश्वरी, नवी मुंबई, वाशी, सीवूड्सची पण ट्रिप होती आज. खारघर, पनवेलची पण एक ट्रिप होती. तर चला जाऊया वाशी.
तर मंडळी, पोचलोय नवी मुंबईमध्ये. आज पाऊस बिलकुल नाही आहे, पूर्ण रस्ता पण खाली आहे, ट्रॅफिक पण कमी होतं, कारण नवी मुंबईमध्ये पूर्णपणे सिग्नल असतात, त्यामुळे एकदम गाडी चालवायला खूप मजा येते मंडळी.
तर मंडळी, आत्ताच आपण पोचलो वाशीला. बघू शकता तुम्ही, गाडी आत्ताच इथे लावली. हे लोकेशन पॅसेंजरचं क्रोमाच्या समोर आहे. तर बघूया आता आपल्याला इकडून कुठली ट्रिप भेटते मंडळी. चालू तर केले, मला वाटतं नवी मुंबईची भेटू शकते आपल्याला कुठली, किंवा ठाण्याची भेटली तरी चालेल. 416 रुपये भाडे झाले मंडळी. फक्त एक तास गाडी चालवली आणि ट्रॅफिक भरपूर होतं शेडपाड्याला, पण आपण आलो शॉर्टकटने. तुम्हाला माहितीच असेल काय शॉर्टकट आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे लोकेशन ओळखत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजची जर्नी नाईटला मला जायचं आहे ऑफिसला, तर मी दुपारी 1, 12, 12:30, 1पर्यंत गाडी चालवणार आहे. आणि उद्यापासून आपण डेली 8 ते 11, 12, 4, 3 किंवा 4 तासच गाडी चालवणार आहे सकाळी नाईट शिफ्ट करून. तर असा हा शेड्यूल ठेवला आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू आता ते नाश्ता पण करतो, काय आहे का नाश्ता वगैरे, आणि बघू कुठली ट्रिप पडते. कोपरखैरण्याची ट्रिप पडली होती पण ती कॅन्सल झाली, तर बघूया. तर चला नाश्ता करूया, बघूया कुठे भेटते आपल्याला.
मंडळी, एक नवीन ट्रिप भेटली आहे, ऐरवलीची आहे. चला घेऊन निघूया.
तर मंडळी, आत्ता आपण पोचलोय MIDCमध्ये, म्हापे MIDCमध्ये, दिघा गावच्या इथे बघू शकता तुम्ही.
पॅसेंजरला ड्रॉप केलं आणि गाडी ते लावली आहे थोडा वेळ. ह्याच रोडला मंडळी आपली गाडी भेटली होती, जी गाडी चोरीला गेली होती ती ह्याच रोडला पुढे हां राईटला लावली होती गाडी. तर मंडळी वाशीवरून आपल्याला तुर्भेची ट्रिप भेटली. तुर्भेवरून आपण आलो आता दिघा गावात आणि आता इथून आपण जाणार आहे माइंड स्पेसमध्ये. टोटल 900 रुपये कमाई झाली आहे. तर बघूया मंडळी आता कुठली ट्रिप भेटते. माइंड स्पेसला गेल्यावर ट्रिप भेटू शकते if possible, कारण की सकाळचे 11 वाजलेत मंडळी. तर चला बघूया. मंडळी आताच मी पोचलो आहे माइंड स्पेसला. नागोरीचा चहा घेतला मस्त. आणि सोबत ओला उबर पण चालू आहे. बघूया कुठली ट्रिप पडते आता. तर मंडळी आपल्याला ट्रिप भेटणं इथून मुश्किल वाटते, कारण दुपारचे 11:45 झाले. 12 वाजेपर्यंत वाट बघूया, नाहीतर जे काही शेअरिंग भेटत असेल ते घेऊन शिळपाड्यावरून ट्रिप भेटेल आपल्याला. तर बघूया 12पर्यंत वाट बघूया. तर मंडळी मी आता ऐरोलीवरून निघालो आहे, कारण की संध्याकाळी आपल्याला ऑफिसला पण जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट मापेमध्ये थांबणार 10-15 मिनटं, मापेमध्ये पण भेटू शकते ट्रिप. तर बघूया, आज पहिल्यांदाच आपल्याला ट्रिप भेटली नाही, पहिल्यांदाच आपण एमटी चाललो आहे. एमटी नाही जाणार, शेअरिंग काय ना काय भेटेलच, 100-200 रुपये होतीलच. पण कसं ओलावर ट्रिप भेटली की डायरेक्ट घेऊन जायला जी मजा असते ती वेगळी असते मंडळी. तर चला जाऊया.
तर मंडळी शेअरिंगचे 100 रुपये झाले. गाडी वगैरे पार्क केली. आता घरी जाऊन थोडा आराम करतो, कारण संध्याकाळी जायचं आहे आपल्या ऑफिसला.
तर मंडळी आराम वगैरे करून मस्तपैकी <clears throat> आता निघालो आपण ऑफिसला. रेडी वगैरे झालो. आज आपल्याला कॅब आहे, तर अजून कॅब आली नाही. 7 वाजलेत संध्याकाळचे. तर मस्तपैकी बायकोने त्याने पाणीपुरी आणली होती, तर पाणीपुरीचा आनंद घेऊया आणि निघूया ऑफिसला. आणि मंडळी तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला.